अवघ्या काही दिवसांवर लोकसभेच्या निवडणुका आल्या आहेत. सर्वच पक्ष जोरात कामाला लागले आहेत. पुण्यातही सर्वच पक्षांकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. पुण्यातील उमेदवार कोण असणार याची चाचपणी सध्या सुरू आहे. कालच काँग्रेसची एक लिस्ट आली आणि या लिस्टमध्ये जवळपास वीस उमेदवार काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत असं समोर आले आणि त्यापैकी एक आहेत RJ Sangram. माझ्यासोबत संग्राम आहेत, आपण त्यांच्याशीच थेट बोलणार आहोत. संग्राम, मागील वीस वर्ष झालं तुम्ही पुणेकरांशी संवाद साधताय आणि आता अचानक लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं असं का वाटलं?
खरं तर गेले बावीस वर्ष मी पुणेकरांशी रोज सकाळी संवाद साधतोय आणि त्यांच्या आकांक्षा, त्यांच्या अपेक्षा, ड्रीम्स, ॲस्पिरेशन, फिअर्स या सगळ्या गोष्टींवरती देवाणघेवाण रोज सकाळी माझी होत असते आणि लाखो लोकांना, पुणेकरांना मी गेल्या बावीस वर्षात भेटलेलो आहे. आपल्या सगळ्या मीडियावाल्यांचं जे होतं, सकाळी सकाळी ती चक्की अशी आपली चालू होते, बिजली, सडक, पाणी, खड्डे, प्रॉब्लेम्स, लाईट. त्यामुळे मी एक वर्षभरापूर्वी असं ठरवलं की आपण रेडिओवर तर रोज बोलतोच, पण एक पुण्याच्या प्रश्नांची आणि त्याच्यावर काय उपाय योजना असू शकतील, सोल्युशन्स काय असू शकतील याची समग्र मांडणी मला हवी होती.
बर
ती काही मला कुठे सापडली नाही, म्हणून मी स्वतः ती बनवायची ठरवली.
बर अच्छा. ओके.
तर गेल्या वर्षभरात मी एम एच बाराचे बारा कसे वाजले हा रिपोर्ट एकतर पब्लिश केला आता परवा, आणि मग त्याच्यावर उपाय काय असू शकतात तर पुणे मॉडेल फॉर गव्हर्नन्स याची मांडणी मी मी केली.
ओके.
या निमित्तानं मी जवळजवळ बत्तीस ते तेहतीस हजार लोकांना पुण्यातल्या फेस टू फेस भेटलो आणि तेवढ्या सेल्फीज काढल्या आणि त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या.
ओके.
त्यांना विचारले की तुमची तुमचे प्रॉब्लेम्स काय आहेत.
बरं.
ट्रॅफिकचा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, पासून ते लो इन्कम हाऊसिंगचं काय, पाण्याचं काय, ईज ऑफ बिझनेसचं काय, नोकऱ्यांचं काय, बरं भविष्यात artificial intelligence, automation, climate change याच्यामुळे नोकऱ्यांचं काय होणार आहे, पुणेकरांच्या दैनंदिन जीवनाचे सगळे प्रॉब्लेम्स, त्यावर सगळे सोल्युशन्स, जगभरातले बेस्ट प्रॅक्टिसेस हे सगळे मी मांडले.
बरं.
आता पुणेकर म्हणून हे माझं कामच आहे की हे इथे चुकतंय आणि हे असं करून आम्हाला हवंय.
नाही, मला हाच प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आता लोकांना भेटला असाल, आरजे म्हणून भेटला असणार, तुम्ही आता काँग्रेसचा उमेदवार म्हणून लोकांच्या समोर जाणार आहात, तर हे लोक स्वीकारतील का? लोक म्हणण्यापेक्षा तुमच्या पक्षातील लोक तुम्हाला स्वीकारतील का? कारण संग्राम हे काँग्रेसमध्ये होते असं पुणेकरांना काय बऱ्याच काँग्रेसमधल्या लोकांना देखील माहीत नाहीये.
हो, खरं तर मी बावीस वर्ष मीडियामध्ये काम करतोय, एकवीस वर्ष काँग्रेस पक्षाबरोबर काम करतोय. मी स्टुडंट्स पॉलिटिक्समध्ये असताना एनएसयू आणि युथ काँग्रेसमध्ये पुण्यातूनच काम सुरू केलं, अगदी दोन हजार तीन चार वगैरे इलेक्शन्समध्ये मी मदत केली, त्यात ऑर्गनायझेशनल कामात मी होतो.
ओके.
मी दोन वर्ष दिल्लीला होतो.
बरं.
राहुल गांधी जेव्हा जनरल सेक्रेटरी होते पक्षाचे तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांना भेटायची संधी मला दोन हजार आठ मध्ये मिळाली.
बरं.
त्याच्यानंतर मी दिल्लीला शिफ्ट झालो आणि तिथे अनेक वर्ष काम केलं. आणि सतत मी एक कन्सल्टंट किंवा एक ऍडवायझर किंवा एक मदतनीस म्हणून काम केलंय. देशभरात काँग्रेस पक्षासाठी मी काम केलेलं आहे. आणि गंमत म्हणजे हा हा रिपोर्ट पुण्याची परिस्थिती मांडत असताना लोकांचं मला म्हणणं होतं की तुम्ही आयडियाज देताय ते चांगलं आहे, फार सुंदर आयडिया आहेत तुमच्या, नाविन्यपूर्ण आहे, खूप अभ्यासपूर्ण बोलताय तुम्ही, पण भारतात मेन प्रॉब्लेम आपला काय असतो?
ओके. ओके. बरं बरं.
इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी.
ओके. अच्छा.
आयडिया खूप असतील तुमच्या, पण अंमलबजावणी कोण करणार?
ओके.
Not now then when, जर तू नाही तर कोण आणि आत्ता नाही तर कधी?
ओके.
या प्रश्नाचं मला उत्तर सापडलं की मलाही हे करावं लागणार आहे, नुसतं बोलून चालणार नाही.
नुसतं बोलून चालणार आहे. मग स्पर्धा खूप मोठी आहे, कारण पुण्यातले अनेक दिग्गज नेते आहेत, तुम्हाला माहित असेल, ते सुद्धा इच्छुक आहेत, त्यांनी सुद्धा जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. तुमच्याकडनं काय तयारी सुरू आहे? तुमचं वरिष्ठांशी कोणाशी बोलणं झालं या संदर्भात, किंवा त्यांच्याकडनं तुम्हाला काही आश्वासन किंवा काही शब्द दिले?
तुम्हाला जर राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर दोन गोष्टी लागतात.
बरं.
एक लागते आयडिओलॉजी आणि एक लागते आयडिया.
हं. हं.
तर माझी आयडिओलॉजी, मी एक अस्सल मराठी माणूस असल्यामुळे पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो तसं मी ही पुरोगामी आहे, धर्मनिरपेक्ष आहे, मी लिबरल आहे, सेक्युलर आहे, प्रोग्रेसिव्ह आहे, मी पुढे बघणारा माणूस आहे.
ओके. ओके. हं.
आणि त्यामुळे काँग्रेसनी मला निवडणं आणि मी काँग्रेसला निवडणं हे अगदी नैसर्गिक आहे, हे साहजिक आहे, हे असं होणारच होतं.
हं. बरं. ओके.
त्यामुळे मी माझं माझं काम सगळं केलेलं आहे. इतर उमेदवार चांगले आहेत का वाईट आहेत का ओके आहेत का कॉम्पिटंट आहेत का नाही यात पडण्यापेक्षा जेव्हा एखादी रेष तुमच्यासमोर मार मारली जाते तेव्हा ती छोटी करून जर दाखवायची असेल त्याला न खोडता, तर त्याच्याखाली तुम्हाला एक मोठी रेष मारावी लागते.
बरं. ओके. हं, हं, हं.
तर मी जी माझी रेष मारली आहे ती मला अशी वाटते की मोठी आहे. या पदासाठी, या कामासाठी जे लागतं, ज्या सगळ्या केपेबिलिटीज लागतात त्या सगळ्या सगळ्या माझ्यात आहेत असं मी सगळ्यांना सांगितलंय.
हं, हं. हं.
सगळ्यांना ज्यांना भेटायचंय औपचारिकरित्या फॉर्मली त्या सगळ्या भेटीगाठी मी घेतलेल्या आहेत आणि मला प्रचंड सपोर्ट मिळालाय पुणेकरांकडून आणि काँग्रेस पक्षातल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांकडून सुद्धा, ज्यांच्याबरोबर मी एकवीस वर्ष आता देशभरात काम केलं.
ओके. तुम्ही तयारी करताय निवडणुकीची. खरं तर समोर मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे भारतीय जनता पक्षाचं. आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत भारतीय जनता पक्षाची एक प्रकारे लाट आहे असं म्हणलं तर म्हणजे चुकीचं ठरणार नाहीये. सामोरं कसं जाल? भाजपचा जो उमेदवार असेल त्याला सामोरं कसं जाल?
मुळात लाट आहे याच्यावर माझा विश्वास आहे.
बरं.
सदतीस टक्के जेव्हा मतदाते त्यांना मत देतात तेव्हा ती लाट नसते, मेजॉरिटी असते, पण ॲब्सोल्यूट मेजॉरिटी सुद्धा नाहीये.
हं.
माझा सगळा फोकस हा पुण्यावर आहे, पुणेकरांवर आहे.
ओके.
आणि गेले नऊ दहा वर्ष पुण्याची जी हालत झाली आहे तर ती कशी सुधारायची याच्यावरती माझा सगळा फोकस असणार आहे.
ओके.
देशपातळीवर भाजप वर्सेस काँग्रेस यावरती काय मुद्दे आहेत, असावेत, काय बोलावं वगैरे, हा सगळ्या त्यासाठी खूप दिग्गज मंडळी बसलेली आहेत काँग्रेस पक्षामध्ये, त्यामुळे मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
ओके.
मला पुण्यावरती फक्त फोकस करायचं आहे. पुणे ही एकेकाळी या भारताची, या भारतीय उपखंडाची राजनैतिक आणि नैतिक आणि सांस्कृतिक अशी राजधानी होती. पण आज तुम्ही बघाल तर शहर भकास झालंय, भकास झालेलं आहे.
ओके.
ट्रॅफिक जॅममध्ये दीड दीड दोन दोन तास आपण फसतोय. पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. बत्तीस बत्तीस हजार टँकर ट्रिप्स एका महिन्यात या पुणे शहरात होतात.
मग याला जबाबदार कोण? इथले वर्षानुवर्षे जे खासदार होते, आमदार ते आहेत असं म्हणायचं तुम्हाला?
हो, अर्थातच गेल्या दहा वर्षात महानगरपालिकेत, विधानसभेत आणि पार्लमेंटमध्ये तिन्ही लेवलच्या गव्हर्नमेंटवरती जी मंडळी होती त्यांचाच हा फॉल्ट आहे.
बर.
पुण्याकडे पुण्याला एकतर दुर्लक्षित पूर्णपणे केलं किंवा टेकन फॉर ग्रांटेड की पुणेकर काय हे आपलेच आहेत, यांना काही फार दिलं नाही तरी चालतंय, अशी परिस्थिती, असं अशी वागणूक आम्हाला मिळालेली आहे आणि ते पुणेकर सहन करणार नाही.
ओके. ओके. अच्छा. ओके. एक शेवटचा प्रश्न, खरं तर राम मंदिराचं उद्घाटन अवघ्या काही दिवसांवर आलेलं आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता? एक भाजप एक याचं याच्यावरून राजकारण करते अशी देखील टीका होते, रामाला हायजॅक केलं असं देखील म्हटलं जातंय, तुम्हाला काय वाटतंय संपूर्ण?
आमचं जे पुणे जिल्ह्यात मूळ गाव आहे, जिथं जिथून माझे पूर्वज, माझे वडील अगदी छोट्या शेतकरी, गरीब शेतकरी कुटुंबातून आले, तिथे एकमेकांना भेटलं की एकतर मोरया म्हणायची पद्धत आहे किंवा रामराम म्हणायची पद्धत आहे.
बरं.
त्यामुळे या निमित्तानं दोन हजार चोवीस मध्ये या सरकारला भारताची जनता, पुण्याची जनता नक्की रामराम ठोकेल असा माझा विश्वास आहे.
तर हे होते RJ Sangram अर्थात संग्राम खोपडे आणि पुणे लोकसभा त्यांना लढवायची आहे आणि ती का लढवायची याची उत्तर कदाचित तुम्हाला या मुलाखतीतून मिळाली असतील. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.